नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. अपघात प्रकरणी एस टी ड्रायव्हर तौर यांच्यावर गुन्हा दाखल. दिनांक सत्तावीस जानेवारी रोजी भरधाव एस टी बसची झाडाला धडक बसून झाला होता भीषण अपघात. एक जण ठार तर एक शाळकरी मुलासह अठरा प्रवासी झाले होते जखमी. निष्काळजीपणे बस चालवून झाडाला दिली होती धडक.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन, विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस.
आता बातमी विस्ताराने. सोनारी परंडा रोडवर झालेल्या एस टी बसच्या अपघाता प्रकरणातील बसचे ड्रायव्हर विठ्ठल तौर यांच्यावर नि-, निष्काळजीपणे बस चालवून अपघातास कारणीभूत ठरल्याने आंबी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. परंडा आगाराचे बस ड्रायव्हर विठ्ठल तौर यांच्या हलगर्जी व निष्काळजीपणामुळे भरधाव एस टी बसची परंडा सोनारी रोडवर झाडाला धडक बसून दिनांक सत्तावीस जानेवारी रोजी सकाळी भीषण अपघात झाला होता. या अपघातामध्ये पारेवाडी तालुका करमाळा येथील तात्या वीरभद्र हे ठार झाले होते, तर बस चालक व वाहकासह अठरा प्रवासी जखमी झाले होते. आप्पासाहेब गवळी राहणार कंडारी यांच्या फिर्यादीवरून विठ्ठल तौर यांच्या विरुद्ध मोटर वाहन कायद्यानुसार आंबी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
वर्धमान ज्वेलर्स परंडा घेऊन आलेले आहेत खास आपल्यासाठी दरमहा चोवीस कॅरेट सोने जिंकण्याची सुवर्ण संधी. अधिक माहिती करिता आजच संपर्क करा eight three eight double zero double zero two double three वर. वर्धमान ज्वेलर्स, उस्मानाबाद जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक समोर, मंडई पेठ, परंडा.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.